दरम्यान या प्रकरणामध्ये पुण्यातल्या चंदननगर परिसरातील विडी कामगारांच्या वसाहतीमध्ये ख्रिस्ती धर्मप्रचार कसा बळजबरीनं सुरू होता पाहुयात.
तुम्ही कसं काय हे करता? तुम्ही करायचंच नाही तुम्ही लोक हे.
मग तुम्ही घरोघरी कशाला जाताय?
त्याच्यावर लिहिलंय
तुम्ही
कशाला घरोघरी जाता?
स्पष्ट, लिहिलंय स्पष्ट
चर्च मध्ये थांबा ना.
स्पष्ट लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये.
त्याच्यावर काय लिहिलंय ते.
तुमच्या देवाचं तुम्ही चर्च मध्ये
हा,
तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये जाता, दोन मिनिटं तुमच्याशी बोलायचं म्हणता आणि तुम्ही सगळं सांगत बसता.
काय करायचं ते करा.
हे फोन कर भाऊला.
ए, इकडे साहेब इकडे.
हा,
म्हणजे मोबाईलच्या नादाने दुसरंच काहीतरी
दुसरं काय
दुसऱ्या धर्माचा प्रचार बंद करा.
बोलायचं. हा, म्हणजे तुम्ही त्यांच्या परिवाराबद्दल बोलणार, ते
हा,
तुम्हाला अडचण आहे का काय का आम्हाला माहिती आहे.
बोलणार, मग नंतर काय विषय करणार?
नाही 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 ते हे बघा, आम्ही विडी कामगार चंदननगर खाडरी पासून बोलतोय.
सगळं धर्मांतराचा विषय चालू आहे इथं, आम्हाला माहिती आहे. आम्ही गरीब असेल पण आम्ही असं नास्तिक नाहीये.
शनी मंदिर आपलं विडी कामगार वसाहत आहे. अक्षरशः हे दोन महिला यांचा ग्रुप आहे. हे प्रत्येक ठिकाणी गरिबांच्या घरी जातात ते आणि आपला येशू धर्मात यांचा प्रचार ते करतात ते. आणि मोबाईलचं काही काही सांगतात, कुठल्या मोबाईलच्या कंपनी नाहीये ना काय आहे. हा, आपण हिंदू आहे ना, आपण हिंदू धर्माच्या ना, लोकांनी जरा सावध राहावा, अशा लोकांपासून सावध राहावा. असं असेल तर लगेच आपल्याला कळवा.
फेसबुकला टाका ते लाईव्ह.
हे चुकीचं आहे. शंकर भाऊला फोन कर ना.